ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लज बसस्थानक परिसरात पोलीस नेमणूक करा, काशिनाथ गडकरी यांची निवेदनाद्वारे मागणी. गडहिंग्लज बसस्थानक परिसरात होत असलेल्या अवैध प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस नेमणूक करण्याची मागणी काशिनाथ गडकरी यांनी केली आहे.
गडहिंग्लज शहर हे मध्यवर्ती ठिकाण असल्याने आजरा, चंदगड, राधानगरी, भुदरगड, संकेश्वर या परिसरातील लोक हॉस्पिटल, शिक्षण, व्यापारासाठी येत असतात. त्यामुळे बसस्थानक आवारामध्ये नेहमी प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. तर गेल्या काही महिन्यापूर्वी गडहिंग्लज बसस्थानक या ठिकाणी प्रेमी युगलांच्या प्रकरणातून हाणामारी, कोयता हल्ला, दिवसाढवळ्या चोऱ्या, पाकिटमार असे अनेक प्रकार स्थानक परिसरात सुरू आहेत. तर शासन आपल्या परीने अवैध प्रकार थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याला म्हणावा तसा आळा बसलेला नाही. त्यामुळे आज गडहिंग्लज न्यू युवा मंचचे अध्यक्ष काशिनाथ गडकरी यांच्यासह अमित कोरी, शकील मुल्ला, विष्णू पाछापुरे यांनी गडहिंग्लज बस आगार प्रमुख गुरुनाथ रणे यांना निवेदनाद्वारे मागणी केली. शासन पातळीवर आपण कायमस्वरूपी पोलीस नेमणूक करावी किंवा गडहिंग्लज पोलीस ठाणे यांच्याकडे पोलीस गस्त मागणी करून स्थानक परिसरात सुरू असणाऱ्या अवैध प्रकरणांना आळा घालावा अशी मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, गडहिंग्लज.